नमस्कार मित्रांनो, आम्ही घेऊन आलो आहोत मराठवाडा गोल्ड. हे एक 50-50 टक्क्याचे कोरडवाहू शेती मॉडेल आहे, ज्याच्यामध्ये 50% स्टॅबिलिटी, 50% ग्रोथ आहे आणि 100% कोरडवाहू आहे. कोरडवाहू शेतीच कशासाठी? कारण मराठवाडा हा अत्यंत दुष्काळग्रस्त भाग आहे. इथे आपण बोरवेलचं पूर्ण उपसा केलेला आहे. मे महिन्याच्या आधी काय, फेब्रुवारी मार्चमध्येच आपल्या बोरवेल ड्राय व्हायला लागतात. आपण जर अनार किंवा मोसंबी अशी शेती करत असाल तर पाणी पुरेनासं होतं. टँकरनी दिलेलं पाणी, केमिकल फर्टिलायझर्स, हाय मेंटेनन्स असलेली जी पिकं आहेत त्याच्यामुळे शेतकरी मोडकळीस आलेला आहे. आणि आपल्याला आता गरज आहे फक्त आणि फक्त पावसाच्या पाण्यावर टिकणाऱ्या अशा प्रकारच्या फळबागेची. तर त्याच प्रकारचं एक मॉडेल आपण इथे घेऊन आलेलो आहे, जे 100% कोरडवाहू आहे. आपण इथे दुष्काळाशी लढणं बंद करतो आहे. ह्या 50-50 टक्क्यामध्ये आपण अशा प्रकारची झाडं घेतली आहेत ज्यांना भरपूर तापमान आणि ड्राय सॉईल हे खूप जास्त आवडते. आपलं पहिलं पीक आहे चिंच. ह्याला आपण बँक म्हणूया. म्हणजे काय, हे एकदा एस्टॅब्लिश झालं म्हणजे एकदा लागलं रुजलं की 100 वर्ष जगतं. आपण ह्याचं फळ आहे ते काढून पोत्यामध्ये भरून पूर्ण वर्षभर ठेवू शकतो. जेव्हा रेट जास्त असेल तेव्हा याला विकू शकतो. छोट्या पिकांना वरून हे संरक्षण देतं, वारा अडवतं, त्यामुळे पश्चिमेच्या बाजूने किंवा अशा वेळेला लावलेलं खूप उत्तम. आणि जानेवारी तो मार्च म्हणजे जो ड्राय सीझन असतो, जेव्हा इतर फळं मार्केटमध्ये नसतात, त्यावेळेला ह्याचं सगळ्यात जास्त उत्पादन होतं. कोरडवाहू शेतीसाठी सगळ्यात उत्तम पीक म्हणजे चिंचच आहे. आपलं दुसरं मुख्य पीक आहे जांभूळ. जांभळाची मुळे जमिनीत खोलवर जाऊन भूजलातलं खालचं पाणी बाहेर काढतात. आपलं अख्खं शेतामध्ये थंडावा पसरवतात. जांभळाचा रेट मार्केटमध्ये खूप छान असतो. जेव्हा चिंच आपल्याला स्टॅबिलिटी प्रोव्हाइड करते, जांभूळ आपल्याला प्रॉफिट प्रोव्हाइड करणार आहे. ह्याला आपण आपल्या फार्मच्या आतल्या बाजूला लावणार आहे, म्हणजे कारण हे आपलं दुसरं मुख्य पीक आहे. जून आणि जुलैमध्ये याची काढणी होते, तेव्हा जनरली बाजारामध्ये दुसरी फळं नसतात आणि जांभळाला एक खूप छान मार्केट अवेलेबल होते. तर जांभूळ याला आपण बोनस म्हणूया. आता आपण आपल्या रोजच्या मीठ भाकरीची काळजी घेणारे पिकं बघणार आहोत. सीताफळ असं पीक आहे जे उन्हाळ्यामध्ये डॉर्मंट होतं आणि पाणी वाचवतं. त्यानंतर ऑगस्ट ते ऑक्टोबर दरम्यान ह्याचं प्रोडक्शन येतं, म्हणजे फळं येतात. तसंच आपण सेंटरला एक बोर लावणार आहे. बोराची कुठलीही व्हरायटी तुम्ही घेऊ शकता किंवा ॲपल बोरही घेऊ शकता. याला एप्रिलमध्ये हार्ड प्रुनिंग म्हणजे छटाई केली जाते ह्याची, आणि त्यामुळे ह्याचं उन्हाळ्यामध्ये पाणी वाचतं आणि हिवाळ्यामध्ये डिसेंबर ते फेब्रुवारीमध्ये याला फळधारणा होते. त्यामुळे हे एक पीक आपण आपल्या प्रत्येक ब्लॉकमध्ये सेंटरला लावणार आहे आणि सगळ्या बाजूनी आपण सीताफळं घेणार आहे. या सगळ्याचा नकाशा कसा आहे हे आपण थोड्याच वेळात बोलणार आहोत. पण त्याआधी बोलूया आपल्या जॅकपॉटबद्दल.
चंदन हे आपला जॅकपॉट आहे, हा आपला पेन्शन फंड असणार आहे. म्हणजे इतर फळं तुमची मंथली बिलं भरायला किंवा तुमचं रोजचा चरितार्थ चालवायला तुम्हाला उपयोगी पडणार आहेत, पण चंदन हे तुमच्या मुलांचं लग्न करायला तुमचा उपयोग होणार आहे. चंदन हे परजीवी आहे, मग त्याला एक होस्ट लागतो. तर आपण प्रत्येक सीताफळाच्या आणि बोराच्या बाजूला 2 फुटावर एक चंदन लावणार आहे. चंदन 15 वर्ष या दोन झाडांकडून पाणी आणि इतर पदार्थ घेऊन वाढेल आणि 15 वर्षानंतर आपण याची पूर्णपणे मार्केटमध्ये विक्री करणार आहे. ही आता आपण या फळझाडांची अरेंजमेंट कशी करणार आहे ते बघूया. आपण 30 बाय 30चे ब्लॉक करणार आहे. त्या 30 बाय 30 आता वरच्या उजवीकडे जी मी तुम्हाला फिगर दाखवली आहे त्याच्यामध्ये 30 बाय 30चे 4 ब्लॉक एकत्र दाखवते. तुम्ही पाहाल तर भरलेला जो ठिपका आहे तो म्हणजे सीताफळ आहे. नंतर चौकोनी जो चौकोन आहे, छोटा चौकोन आहे, तो मोठं झाड आहे, म्हणजे ज्याचं जांभूळ किंवा चिंच असेल त्याची कॅनोपी मोठी होणार आहे. आणि स्टार जे आहे ते बोर आहे, ॲपल बोर किंवा बोर आहे. पी म्हणजे आपण पहिले 3 वर्ष त्यात पपई घेणार आहे आणि एच म्हणजे हादगा आहे. हादगा नायट्रोजन फिक्स करून इतर झाडांना त्याचा पुरवठा करणार आहे. चिंचेचा जो ब्लॉक आहे तो आपण पश्चिम आणि दक्षिण बॉर्डरला लावणार आहे, मग तिथून सुरू करणार आहे. याला आपण स्थैर्य म्हणूया. हा वारा अडवणार आहे, नंतर हा बिना पाण्याचा 100% चालणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण पपई जेव्हा संपेल आपली 3 वर्षांनी तिथे करवंद लावणार आहेत. तर हे आपल्याला लाँग टर्म स्टॅबिलिटी देणार आहेत. ब्लॉक बी जो आहे तो ग्रोथ आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जांभूळ आहे आणि जांभूळचं मधलं पपई संपली की आपण तिथे ॲलोवेरा लावणार आहे. हे आपल्याला ग्रोथ म्हणजे पैसे देणार आहे जास्त. तर तुमच्याकडे जर कोंबड्यांना प्यायला द्यायला थोडंसं जर पाणी असेल तर हा जो 1 एकरचा प्लॉट आहे त्याच्या सेंटरला आपण एक कोंबड्यांसाठी खुराडं बनवणार आहे. हे 30 बाय 30चं खुराडं आहे. त्याच्या आजूबाजूला आपण मलबेरी म्हणजे तुती आणि उंबर आणि नंतर थोडंसं कढीपत्ता लावणार आहे. या सगळ्यांनी काय होणार आहे की तुम्हाला तिथे कोंबडी पालन करता येईल. या 1 एकराच्या प्लॉटला आपल्याला 4 हिस्स्यांमध्ये डिवाईड करायचं आहे आणि मध्ये परत जाळी टाकायची आहे. दर आठवड्याला कोंबड्यांना आपण एका हिस्स्यामध्ये सोडणार आणि दुसऱ्या आठवड्यात दुसरा हिस्सा, तिसऱ्या आठवड्यात तिसरा हिस्सा, चौथ्या आठवड्यात चौथा हिस्सा, म्हणजे 1 महिन्याच्या राऊंडमध्ये टोटल आपण परत पहिल्या प्लॉटवर येऊ. पहिल्या प्लॉटमध्ये आणि गोल फिरून परत यायला 21 दिवसाचा वेळ गेल्यामुळे तिथलं गवत आणि इतर गोष्टी परत वाढतील आणि कोंबड्यांना चरायला हा फुकटचा चारा तयार होईल. तुम्ही बाजरी किंवा ज्वारी किंवा इतर असे दाणेसुद्धा त्यात टाकू शकता आणि जेणेकरून पाऊस आला तर तेही उगवून येईल आणि कोंबड्यांना तोही चरायला चारा मिळेल. तर कोंबडी पालन हे ऑप्शनल आहे, फक्त तेवढ्याच लोकांसाठी आहे ज्या लोकांना पाण्याची थोडीफार सोय करता येईल कोंबडीमध्ये. आणि इथे जर आपण 500 कोंबड्या पाळल्या तर साधारण 200 अंड्यांचा अतिरिक्त उत्पन्न आपल्याला ह्याच्यातून घेता येईल. आता या बागेचा फायदा काय होईल हे बघूया. आपल्याला इनिशियली 60,000 ते 1 लाख रुपये खर्च करायला लागणार आहे. ह्याच्यामध्ये फळझाडे आणि इतर सगळा खर्च आहे. पण आपल्याला 5 ते 6 लाख रुपये पर वर्ष 7व्या वर्षानंतर ह्याच्यातून सहज मिळतील. पपईतून पहिली 3 वर्षातून आपण 1 ते 2 लाख रुपये काढू शकतो. त्यानंतर आपण ह्यालाच ॲलोवेरानी किंवा करवंदाने रिप्लेस केलं की त्याचे पैसे वेगळे. आणि चंदन 15 वर्षानंतर तुमच्या मुलाच्या लग्नासाठी 2 करोड रुपयापर्यंत पैसे याच्यातून मिळवून देईल. तर कोंबडी जर केली त्याच्यातून 5-6 लाखाचा एक्स्ट्रा उत्पन्न अजून तुम्ही करू शकता, म्हणजे महिना 1 लाख रुपये. या मॉडेलची खरी गंमत अशी आहे की हे बघा की जानेवारी ते मार्च आपल्याला चिंच मिळते. एप्रिलमध्ये आपण बोराचे कापणी करतो. त्यानंतर आपण जून जुलैमध्ये जांभूळ आपल्याला मिळते. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आपल्याला सीताफळ मिळते आणि डिसेंबर जानेवारीमध्ये पुन्हा आपल्याला बोर मिळते. म्हणजे पूर्ण वर्षभर आपल्याला आपल्या शेतातून काही ना काही ते मिळतच राहते. जर तुम्ही कोंबड्या केल्या असतील आम्ही सांगितल्याप्रमाणे तर रोज साधारण 200 अंडी मिळतात आणि तुमचा पूर्ण चरितार्थ चालवायला एवढी कोरडवाहू शेती पुरेशी ठरते.